नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मराठवाड्यासाठी अत्यंत आनंदाची महत्त्वाची बातमी सध्या समोर येते. नाशिक जिल्ह्यामध्ये संततधार सुरू आहे आणि नाशिक जिल्ह्यातल्या गंगापूर, नांदूर माधमेश्वर आणि कडवा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणे जबरदस्त पाऊस कोसळतो आहे आणि त्यामुळेच गंगापूर धरणातून आज सायंकाळी 6 वाजता 7413 क्युसेस वेगाने पाणी सोडलं जात आहे, विसर्ग केला जातोय. नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणातून जायकवाडीच्या दिशेने गोदावरीच्या पात्रात 7413 क्युसेस वेगाने विसर्ग हा होतो आहे आणि हा विसर्ग आता गोदावरीच्या पाणलोट क्षेत्रात येतो आहे. जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये हा विसर्ग येतोय. आणखी दुसरी एक मोठी महत्त्वाची बातमी आहे, नांदूर माधमेश्वर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पावसाचं आगमन झालेलं आहे. गेली 3 दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस या ठिकाणी येतो आहे आणि त्यामुळे नांदूर माधमेश्वर धरणातून देखील 6310 क्युसेस वेगाने पाणी हे गोदावरीच्या पात्रात सोडलं जात आहे आणि हे पाणी जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये येणार आहे. तर 6310 क्युसेस वेगाने हे पाणी नांदूर माधमेश्वर धरणातून सोडलं जात आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी जायकवाडी धरणाच्या साठी आहे. त्याचबरोबर कडवा हे जे धरण आहे यामधनं 1252 क्युसेस वेगाने पाणी सोडलं जात आहे. कडवा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतोय. गंगापूर, नांदूर माधमेश्वर आणि कडवा या 3 धरणामधनं विसर्ग हा केला जातोय. जायकवाडीच्या दिशेने हा विसर्ग येणार आहे. तर ही जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रासंबंधीची अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जायकवाडी धरणावरती संपूर्ण मराठवाडा अवलंबून आहे आणि आता जायकवाडी हे मोठ्या प्रमाणात भरायला सुरुवात झालेली आहे. तर मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आहे कमेंट करून अवश्य कळवा. या संदर्भात तुमच्याकडे देखील कुठली इन्फॉर्मेशन असेल ती देखील कमेंटमध्ये अवश्य नोंद करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.